श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतात त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आपल्याला माहिती आहे की उद्या आहे बारा तारीख आणि बारा तारीख म्हणजेच बारा एप्रिल वार शनिवार. तर आपली उद्या आहे चैत्री पौर्णिमा. तर चैत्री पौर्णिमा म्हणजे चैत्र महिन्यातली पौर्णिमा आहे. आणि आपले बघा तीन नवरात्र असतात, चैत्र नवरात्र असतात, शाकंभरी नवरात्र असतात आणि अश्विन नवरात्र असतात. हे तीन नवरात्र असतात. तर त्यामधली ही आहे ना ही पौर्णिमा, ह्या तिन्ही पौर्णिमा मोठ्या असतात. म्हणजे अश्विन नवरात्रामधली पण ती पौर्णिमा असते ना, अश्विन पौर्णिमा ही पण मोठी असते. त्यावेळेस आपल्याला सर्वांना माहिती आहे की देवी नवरात्रानंतर पाच दिवस झोपते आणि त्यावेळेस उठते, म्हणून ती पण पौर्णिमा मोठी आहे. त्यानंतर कार्तिकी पौर्णिमा मोठी आहे. आपले कार्तिकी आपल्या दिवाळीनंतर जे असते ना, हे असतं बघा, चातुर्मास संपवतो त्यावेळेस कार्तिकी पौर्णिमा तुळशी विवाह असतं. तर ह्या चार पौर्णिमा, वर्षाच्या चार पौर्णिमा मोठ्या, कार्तिकी पौर्णिमा, अश्विन पौर्णिमा आणि शाकंभरी पौर्णिमा आणि आपली चैत्री पौर्णिमा, ह्या चार पौर्णिमा आपल्या मोठ्या असतात. म्हणजे मोठे देवीचे सर्वात मोठा उत्सव यावेळेस होता आणि त्यावेळेस जास्तीत जास्त आपण देव कुलदेवीची सेवा करायची असते. कसं असतं बघा, आपण ह्या नवरात्रामध्ये देवीची पूर्ण सेवा करतो. आता केंद्रामध्ये तर बघा जसं पाडवा आहे तेव्हापासून दुर्गा सप्तशती पाठ असतो प्रत्येक. आम्ही तर काय करतो, नव नवरात्राचे नऊ दिवस नाही, आम्ही एकदा पाठ सुरू केले की पौर्णिमेपर्यंत पाठ ठेवतो. आमचे पंधरा दिवस पाठ चालतात केंद्रामध्ये, आम्ही टोटल पंधरा दिवस घेतो, पण जास्त करून संख्या नऊ दिवसच येते. आता आम्ही नवरात्र जे घेतो, अश्विन नवरात्र असते नऊ दिवस घेतो, तर नऊ दिवसात फुल गर्दी असते. नवरात्राचे नऊ दिवस फुल गर्दी असते पाठाला, नंतर कमी होतात. असं म्हणजे बाकीच्यांना काय होतं, नंतरचे महत्त्व कळत नाही, परंतु तसं नसतं. हे पौर्णिमेपर्यंत देवी तत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं, म्हणून आपल्याला पहिल्या दिवसापासून तर पौर्णिमेपर्यंत आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा करायची असते प्रत्येक नवरात्रात. म्हणून आता बघा आपली जी आता उद्याची पौर्णिमा ही चैत्र पौर्णिमा आहे, तर हे आपल्याला वणीला सुद्धा माहिती आहे का मोठी यात्रा भरते. चैत्र पौर्णिमा खूप मोठी यात्रा भरते तिथे आणि मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा केला जातो. तर ही चैत्र पौर्णिमा आहे ना, ह्या दिवशी देवी तत्व जास्त प्रमाणात असतं आणि ह्या दिवशी आपल्याला कुलदेवीची सर्व सेवा करायची. जी ही तुमची राहिली असेल चौदा दिवस जी काही तुमच्याकडनं सेवा झाली नसेल ही त्या दिवशी सेवा करायची. तसंच बघा बऱ्याच जणांना सत्यनारायण सुरुवात करायचा असतो, तर ह्या दिवसापासून आपण सत्यनारायणची पण सुरुवात करू शकतो. म्हणजे दरमहा सत्यनारायण करायचा असतो तो सत्यनारायण ह्या दिवसापासून सुरुवात करू शकतो. बरेच काही आहे आपण ह्या दिवसापासून सुरुवात करू शकतो, त्याला काही असं मुहूर्त मुहूर्त बघायची काही आवश्यकता नाही. तर आपली आहे चैत्री पौर्णिमा. आता बघा ही चैत्र पौर्णिमा ही ह्या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आहे. चैत्र पौर्णिमेलाच हनुमान जयंती असते. आता हनुमान जयंती जयंती आहे तर या दिवशी आपल्याला दोन दिवस दाखवत आहे पौर्णिमा, बारा तारखेला आणि तेरा तारखेला. पण तेरा तारखेची पौर्णिमा काही ग्राह्य धरल्या जाणार नाही. पौर्णिमा बारा तारखेचीच ग्राह्य धरल्या जाईल, कारण की कसं आहे, ती बारा तारखेला जी आहे ती पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांनी लागते आहे आणि तेरा तारखेला पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी म्हणजे साधारण सहा वाजता संपते, पण ती सकाळी संपते, त्यामुळे ती पौर्णिमा काय ग्राह्य धरल्या जाणार नाही. आपल्याला जेही करायचं असेल पौर्णिमेचे व्रत सगळं काही, तर आपल्याला ते आहे ते बारा तारखेला करायचं आहे, शनिवारी करायचं आहे जे पण आहे ते. आता बघा पौर्णिमेची सगळी सेवा, तुमचा सत्यनारायण असेल तर पौर्णिमेचा बारा तारखेलाच येणार. त्यानंतर त्यानंतर तुमचा दुर्गा सप्तशती पाठ असेल, देवीचे तुमच्या कुलदेवीचे तुम्हाला मान सन्मान करायचा असेल किंवा तुम्हाला झालेली तुमच्या आता जी काही चौदा दिवस म्हणजे पंधरा दिवस जी काही तुमची पाठाची सेवा असेल, जे काही अभिषेक असेल, तुमचं कुंकुम अर्चनची सेवा असेल, जी काही असेल ती तुम्हाला ह्या दिवशी आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायची आहे. म्हणजे चौदा दिवसाची असेल, पंधरा दिवसाची असेल, जितकी पण सेवा झाली असेल तुमच्या पंधरा दिवसात तर तितकी आपण ह्या दिवशी आपल्या कुलदेवीला ती सेवा अर्पण करायची. सांगायचं की चैत्र नवरात्रामध्ये माझ्याकडनं जीही तुझी सेवा झाली असेल ती तुझ्या चरणी अर्पण करते, स्वीकार कर. आणि तुम्ही ज्याही कामासाठी ती सेवा केली असेल, कदाचित तुम्ही मुलाच्या शिक्षणासाठी केली असेल, मुलांच्या लग्नासाठी केली असेल किंवा मुलांच्या जॉबसाठी केली असेल किंवा स्वतःच्या जॉबसाठी केली असेल, स्वतःच्या लग्नासाठी केली असेल, जेही कोणा ज्याही कामासाठी केले असेल तर ते आपण देवीला कुलदेवीला सांगायचं की अशा अशा कामासाठी मी इतके पाठ सॉरी अशा अशा कामासाठी नवरात्रामध्ये जे काही माझ्याकडनं सेवा तू करून घेतली त्या ती सेवा तुझ्या चरणी अर्पण करते आणि माझं असं असं काम जे आहे आई भगवती ते माझं पूर्ण कर, होऊ दे काम, असं म्हणायचं तिला. हां, आणि मग जाताना आपण देवीला ओटी घेऊन जा, ओटी घेऊन जा आपल्या याच्यानुसार आणि ती देवीला वाहून द्या. तर असं आपल्याला करायचं आहे. आता बरेच जण म्हणतात की ताई दुर्गा सप्तशती पाठाची सांगता कशी करायची, तर आता हे जेव घालायचं का ते जेव घालायचं का, असं कुठल्या ग्रंथात दिलं नाहीये की एवढं जोडी जेव घालायचे. हे हे आपली इच्छा आहे, आपल्या आपल्या इच्छेने, आपल्याला श्रद्धेने आपल्याला जर एक जोडी जेव घालायचं असेल जेव घालू शकतात, एक सवाशीन एक कुमारिका जेव घालायची असेल तर घालू घालू शकतात, नाही तर असं काही नाहीये. फक्त झालेली सेवा तुम्ही त्या आई भगवतीच्या चरणी वाहून दिली ना तरी चालतं. एक नारळ वाहून द्या, एक ब्लाऊज पीस नारळ किंवा ओटी वाहून द्या आपली, तरी दिलं तरी तुम्हाला ती सेवा, तुमची सेवा तिच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून ह्या गोष्टी लक्षात घ्यायचंय. खूप काही देवाला असं खूप काही मोठं लागत नाही, थोडंसं करा तुम्ही, श्रद्धेने करा, हेच पाहिजे फक्त. तर असो, ह्या पौर्णिमेला तुम्हाला जी काही तुमची कुलदेवीची सेवा आहे ती तुझ्या चरणी अर्पण करायची आहे. आणि बारा तारखेलाच म्हणजेच उद्याच आपल्याला जे काही चैत्र पौर्णिमा साजरा करायची आहे, हनुमान जयंती पण ह्या दिवशी साजरा करायची आहे. केंद्रामध्ये बघा प्रत्येक केंद्रामध्ये पाडव्यापासून तर हनुमान जयंतीपर्यंत, पौर्णिमेपर्यंत हनुमान चालीसा आणि हा मारुती स्तोत्र पठण होत असतं. ते सुद्धा सेवा केंद्रात केंद्रातल्यांनी काही आम्ही ती स्वामी स्वामींच्या चरणी अर्पण करतो. स्वामींमध्ये सगळे तेहतीस कोटी देव आहे म्हणून आम्ही सर्व त्याच्यामध्ये अर्पण करतो. तुमच्या जवळपास मारुतीचं मंदिर असेल तर नक्की दर्शनाला जा, मारुला मारुतीला नारळ फोडा आणि गुळ फुटाणे सुद्धा मारुतीला नैवेद्य द्या आणि मारुतीकडे संरक्षणाची मागणी करायची, विनंती करायची, संरक्षण होऊ द्या. आणि त्या दिवशी आता बघा हे आहे हनुमान जयंती आहे, त्या दिवशी आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये लांगुलास्त्र तीन वेळा वाचायचं आहे. लांगुलास्त्र शत्रुंजय हनुमान स्तोत्र आहे ना, ते तीन वेळा वाचायचं आहे. त्यानंतर हनुमान चालीसा वाचा, बजरंग बाण वाचा, मारुती स्तोत्र वाचा, रामरक्षा वाचा. सगळ्यात महत्वाचं रामरक्षा वाचा, कारण की रामरक्षा हे आहे हनुमानाचे गुरु आहेत राम, आणि त्यांना जर गुरुची सेवा केली तर शिष्याला जास्त आवडते, म्हणून आपल्याला रामरक्षा अवश्य मारुती मंदिरामध्ये एकदा वाचन करायचे आहे. आपल्याला एवढी सेवा तिथं करायची आहे. तर आपण नक्कीच पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त फलश्रुती मिळेल, जास्तीत जास्त पुण्य मिळेल. कसं असतं बघा, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की जेव्हा ज्याही देवांचं तत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात असतं, ज्याही देवांचं, तर ती सेवा करून आपल्याला ते आत्मसात करायचं असतं, ना की नुसता आपण रोज करतो पण नेमकं त्याच वेळेला करत नाही, म्हणून आपल्याला ते थोडं आपण सेवेत मागे पडत असतो. म्हणून ह्या आपल्याला माहिती देण्याचं आमचं नियोजन असतं की अशा अशा वेळेला हे माहिती दिलं म्हणजे तुमच्याकडनं ती सेवा होईल आणि तुम्हाला जास्तीत जास्त पुण्य मिळेल. आता हे आपल्याला लांगुलास्त्र वाचायचं याच्यासाठी की शत्रु लांगुलास्त्र शत्रुंजय हनुमान स्तोत्र हे आपल्या शत्रूंपासून रक्षण करतं. ते शत्रूंपासून रक्षण करण्यासाठी आपल्याला ते तीन वेळा वाचायचं आहे. हनुमान चालीसा आपल्याला बाहेरील बाधासाठी, बजरंग बाण हे आपल्याला बाहेरील बाधेसाठी वाचायचं आहे. त्यानंतर मारुती स्तोत्र आहे, स्तुती स्तोत्र आहे, हे स्तुती स्तोत्र वाचायचं आहे. तर हे आहे मारुतीला प्रसन्न करण्यासाठी स्तुती स्तोत्र आहे. तर असं आहे ही सेवा आपल्याला करायची आणि रामरक्षा याच्यासाठी करायची आहे की गुरुची शिष्या सॉरी गुरुची सेवा केल्यावर शिष्य जास्त खुश होतो आणि तो लवकर आपल्याला फल देतो, जे की आपण आपली मागणी असेल ती लवकर देतो, कारण की गुरुचा आदेश असतो, गुरु त्यांना आदेश देत असतो की आज याचं असं असं काम आहे तू कर, म्हणून गुरुच्या शिष्याच्या मंदिरामध्ये गुरुची सेवा पहिले करायची असते, नंतर शिष्याची सेवा करायची असते. तर अशी ही महत्वाची चैत्र पौर्णिमेची माहिती होती. आणि अजून एक राहिलं, ह्या दिवशी तुमच्याकडनं जर नवरात्रामध्ये काही झालं नसेल तर निदान पाठ या दिवशी तुम्ही करा, एक दुर्गा सप्तशती पाठ तरी करा. त्यानंतर श्री सूक्ताचं कुंकुमार्चन करा, तुमच्या देवीच्या टाकावर करा किंवा श्री यंत्रावर करा किंवा तुम्हाला अभिषेक करता येईल. जीही सेवा तुम्हाला साधा चौदा दिवस करता नाही आली तीच सेवा तुम्ही या दिवशी सुद्धा करू शकतात. नाहीच काय झालं ते ह्या दिवशी सुद्धा करून सुद्धा तुम्हाला त्याची फलश्रुती मिळू शकते. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.